नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. तर इकडे मात्र आपण सर्वांनी बघितलेलं आहे की कालच्या एपिसोडमध्ये की इकडे धमाकेदार अशी कमळीची एंट्री झालेली असते आणि आता इकडे रागिनी आणि कामिनीसुद्धा चकित झालेल्या असतात. खरं यामधलं ऋषीलासुद्धा काहीही माहिती नसतं, त्यामुळे आता तोसुद्धा शॉक झालेला असतं. तेव्हा त्याला नयनतारा बोलते की ऋषी, खरंच तुला यामधलं काहीही माहिती नव्हतं? खरंच मी तर खूप शॉक झाली की अन्नपूर्णा आजीची नात आणि राजन आणि गौरीची मुलगी चक्क ही कमळी, खरंच मला तर हे स्वप्नासारखं वाटत आहे. तर इकडे मात्र आता खूप मोठा ड्रामा क्रिएट केलेला असतो तो म्हणजे रागिनी आणि कामिनी. आणि त्यानंतर आता इकडे ऋषी बोलतो त्याच पार्टीमध्ये की आई, आता पार्टी संपलेली आहे आणि मला काय वाटतं की आपण आता इथून निघून जावं. तर आता त्यावर सर्व झाल्यानंतर कमळी ऋषीशी बोलण्यासाठी जाते. तेव्हा मात्र ऋषी आता तिच्यावरती खूप रागावलेला असतं, कारण आता तिने एवढा मोठा प्लॅन करून ऋषीला यामधलं काहीही सांगितलेलं नसतं. तेव्हा आता लगेच कमळी ऋषीकडे येते आणि बोलते, ऋषी सर. तेव्हा आता ऋषी बोलते, आई तुझं झालं असेल तर आपण घरी जाऊया का? त्यावर आता इकडे लगेच नयनतारा बोलते, हो ऋषी चल. त्यावर आता लगेच राजनची भेट घेते आणि नयनतारा आणि ऋषी घरी निघून जातात. तर इकडे मात्र आता कमळी बोलते की निघे बघ ना, आपण हा प्लॅन बनवला तर खरं, पण ऋषी सर मात्र माझ्या वरती रागावलेले आहेत. पण मी काय करू, मी हे जे काही केलं फक्त अन्नपूर्णा आजीसाठी केलेलं आहे आणि आत्ता मात्र या घरात राहून या रागिनी, कामिनी आणि या अनिकाला असा काही जन्माचा अद्दल मी शिकवणार आहे की त्या जन्मभर आठवणीत ठेवतील. खरंच. त्यावर निगी बोलते की बघ कमळे, तू जे केलं ना ते सर्व चांगलंच केलं. या कडू आजीला मात्र तू अशी अद्दल घडव ना की तिची अक्कल ना जाग्यावरती आली पाहिजे. तर इकडे मात्र आता सर्वजण पार्टीतले जे काही लोक असतात ते घरी निघून गेलेले असतात. तर इकडे आता राजन बोलते की कमळी बाळा, खरंच आज मात्र तू मला खूप मोठ्या संकटातून वाचवलं आहेस, तुझे उपकार मी कसे फेडू? त्यावर आता इकडे लगेच कमळी आजी आणि आजोबाचा पुन्हा आशीर्वाद घेऊन आता आजीला औषध देते आणि त्यांना झोपून देते. तेव्हा इकडे रागिनी आणि कामिनी मात्र विचारात पडलेला असतात की खरंच ही कमळी राजनची मुलगी आहे का? आहे तरी अशी अचानक कशी आली? खरंच हे राजनने आणि कमळीने जे प्रूफ आपल्याला दिलेले आहेत ते खरे आहे का? या शोधात आता त्या तिघीसुद्धा चावर पावर करत असतात आणि लागलेल्या असतात. तर त्यावर इकडे आता ऋषी आणि नयनतारा घरी गेलेल्या असतात.
त्यावर आता लगेच हॉलमध्ये बसल्यानंतर नयनतारा बोलते की साधना मावशी, पाणी घेऊन या लगेच. त्या ऋषी बोलतो, आई खरंच मला कळत नाही की आज अन्नपूर्णा आजीच्या घरी नेमकं झालं काय? कमळी कमळी त्यांची मुलगी आहे, खरंच काय खरं काय खोटं मला काहीही कळत नाही. त्यावर इकडे आता लगेच साधना येते आणि बोलते की मॅडम तुम्हाला चहा बनवून आणू का? त्यावर आता नयनतारा बोलते की नाही, मला काहीच नको. त्यावर आता साधना बोलते की मॅडम काय झालं, आली का अन्नपूर्णा मॅडमची मोठी नात येणार होती ना, आज आली का? त्यावर इकडे ऋषी बोलतो की हो हो आली ना. त्यावर आता साधना पुन्हा बोलते की कोण आहे ना? त्यावर आता साधना विचार करत असते की खरंच कमळी तर इथं मुंबईमध्ये आहे, पण तिला याबद्दल काहीही माहिती नाही. आता नेमकं अन्नपूर्णा आईच्या घरी कोण आलं आहे नवीन नात बनून, खरंच हा काही कामिनी आणि रागिणीचा प्लॅन तर नसणार ना? तेव्हा आता लगेच इकडे साधना बोलते की नयनतारा मॅडम खरं कोण मुलगी आहे? त्यावर इकडे आता लगेच नयनतारा सांगते, अगं ती कमळी होती ना जी अन्नपूर्णा मॅडमच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती, ती सिद्धटेकची आहे आणि ती आता अचानक बोलते की ती राजन आणि गौरीची मुलगी आहे. त्यावर आता कमळी नाव ऐकता क्षणी मात्र इकडे साधना पुन्हा चकित होऊन जाते. आता तिला वाटते काहीही झालं तरी चालेल, खरंच आपली मुलगी कमळी तर तिथं गेली नसणार ना, यांच्याशी तिचा तर काही संबंध नाही आहे ना. एक वेळ तिने ऋषी सोबत कमळीला बघितलं होतं तेव्हापासून मात्र ती चकित झालेली असते. तेव्हा आता लगेच साधना रूममध्ये जाते आणि नाईलाजानं तिच्याकडे असलेला कमळीचा फोटो हातात घेऊन येते आणि ऋषीला बोलते की ऋषी ऋषी सर मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर ऋषी बोलते की साधना मावशी अगोदरच मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि तुम्ही माझा काल पण मला एवढं घाईघाईने कॉलेजमधून बोलावलं आणि त्यानंतर तुम्ही काहीच सांगितलं नाही, आपण नंतर बोलूया का? त्यावर लगेच साधना बोलते, ऋषी सर फक्त 2 मिनिट. त्यावर आता लगेच ऋषी बोलतो ठीक आहे बोला. तर आता लगेच साधना कमळीचा फोटो दाखवत बोलते की खरंच अन्नपूर्णा आजीच्या घरी हीच मुलगी आली का? त्या ऋषी बोलतो की हो हीच आली. तेव्हा मात्र आता इकडे सरूला काय करावं कळत नाही, ती मात्र चकित होऊन जाते. आता तिच्या मनात नसले ते विचार येत राहतात की खरंच ती कामिनीच्याकडे गेली तर खरी, राजनची आणि गौरीची मुलगी म्हणून त्या घरात गेली, तिच्या हक्काच्या घरात गेली तर खरी, पण मात्र ही रागिनी आणि कामिनी तिला शांततेत जगू देणार नाही. म्हणून आता ही भित्री गौरी रणरागिणी बनत आता चक्क अन्नपूर्णाच्या घरी जाण्याचा निर्णय घेते. आता सकाळ झाल्यावरती लगेच गौरी नयनताराला आणि ऋषीला काहीही सांगत नाही, त्यांच्या लपून छपून आता घराच्या बाहेर पडते आणि सरळ जाते ती म्हणजे अन्नपूर्णा निवासमध्ये. आता तिथं गेल्यानंतर राजन हॉलमध्येच बसलेला असतो. तर तिथं आता ती लगेच राजनच्या समोर जाते आणि राजनला आवाज देते, अहो. तेव्हा मात्र आता राजन गौरीचा आवाज ऐकून मात्र चकित होऊन जाते आणि आता बोलते की गौरी तू कुठं होती आणि अशी अचानक घरी आली? अगं मी कुठं कुठं शोधलं नाही तुला. खरंच काय करावं गौरी, तू असा माझा संसार अर्ध्यावरती का सोडून जाते? अगं किती दिवसांनी तू मला मिळाली होती आणि हॉस्पिटलमधून चक्क फक्त एक पत्र लिहून तू निघून गेली, असं का केलं गौरी? तेव्हा आता लगेच गौरी रडायला लागते आणि लगेच बोलते की मला आईकडे घेऊन जा, मला आईला भेटायचं आहे. आणि आता तेवढ्यातच राजन बोलते ठीक आहे, कमळी आई सर्व रूममध्ये आहेत आईच्या, आपण तिथे जाऊया. तेव्हा आता लगेच गेल्यानंतर तिथं कमळी दिसते आणि कमळी मात्र असं अचानक तिच्या आईला बघून मात्र चकित होऊन जाते. आता बोलते आई तू इथं काय करते? तेव्हा आता लगेच बोलते की कमळी बाळा इथं काय करते म्हणजे, हेच तर आपलं हक्काचं घर आहे ना. मी तुला 18 वर्षापासून एक गोष्ट तुझ्यापासून लपून ठेवलं, तुझ्या वडिलाचं नावसुद्धा तुला सांगितलं नाही, गावसुद्धा सांगितलं नाही, त्याबद्दल खरंच मी तुझी माफी मागते का हात जोडून, कारण एका वडिलापासून एका मुलीला मी दूर केलेलं आहे. त्यावर आता कमळी बोलते नाही आई असं बोलू नको. तेव्हा आता लगेच तिच्यासमोर स्वतः गौरी बोलते की बाळा तू राजनची मुलगी आहे आणि तूच अन्नपूर्णा आजींची खरी नात आहे. तेव्हा मात्र प्रेक्षकांनो आता कमळीच्या आनंदाचा काही ठिकाणाच नसतो. तेव्हा कमळी मात्र खूप खुश होऊन जाते. तेव्हा आता लगेच कमळी बोलते की आई बघ ना गं, आजीला मी किती आवाज देते आणि तिला भानावर येण्यासाठी सांगते, पण ती काहीच माझ्याशी बोलत नाही. तेव्हा आता लगेच गौरी आता अन्नपूर्णासमोर जाऊन बसते, अन्नपूर्णाचा हात हातात घेते आणि तिच्या चेहऱ्यावरून एक प्रेमानं हात फिरवते आणि बोलते आई बस झालं आता, खरंच या रागिणीने आणि कामिनीने माझं तुमचं जीवन एकदम उद्ध्वस्त केलेलं आहे. मला माहिती आहे की त्यांनी तुम्हाला सुद्धा त्रास दिलेला आहे. आई भानावर या आई, आज जर तुम्ही भानावर नाही आल्या ना तर मी पुन्हा हे घर सोडून जाणार. तेव्हा मात्र आता अन्नपूर्णा गौरी पुन्हा घर सोडून जाण्याचं ऐकता क्षणी मात्र भानावर येते आणि लगेच गौरीला मिठी मारते. तेव्हा मात्र आता अशी गौरी आणि अन्नपूर्णा मिठी मारताना बघून राजन आणि कमळीला आणि सदानंद आजोबांना खूप खूप आनंद होते. तर तेवढ्यातच आता कमळीला धडा शिकवण्यासाठी त्या रागिणी आणि कामिनी आणि अनिका तिथं येतात. तेव्हा मात्र असं अचानक गौरीला घरात बघता क्षणी त्यांना पुन्हा धक्का बसतो, कारण एक धक्का तर त्या तिघींना नागिन्यांना बसलेला असतो, तो म्हणजे कमळी राजनची आणि गौरीची मुलगी आहे. तर आता अचानकपणे ही गौरीसुद्धा प्रगट झाल्यानंतर आणि अन्नपूर्णासुद्धा भानावर आल्यानंतर आता त्यांना पुन्हा धक्का बसतो आणि त्यांना आता कळालेलं असतं की आता आपलं काही खरं नाही, आता ह्या तिघी मिळून मात्र आपल्याला या घरातून बाहेर काढणार. तेव्हा आता लगेच रागिणी बोलते आई तू बघते ना गौरी चक्क घरात बसलेले आहे आणि आपल्याला या गोष्टीची भनकसुद्धा लागलेली नाही. आता मात्र आई तुझ्या कर्माचा घडा भरलेला आहे, आता तुला कोणीही या गौरीच्या तावडीतून वाचू शकत नाही. तेव्हा मात्र आता लगेच कामिनी रागात बोलते, गप्प बसते का तू थोडी? तेव्हा आता लगेच इकडे चांगुलपणाचं नाटक करण्याचा आता कामिनी प्रयत्न करते, बोलते की वहिनी वहिनी अगं की तू भानावर आलीस खरंच, आज तर मात्र मी देवी आईला प्रार्थना करते आणि तिच्यापुढे खूप मोठा गोरगरिबांना अन्नदान करते, कारण आज माझी वहिनी भानावर आली, आज मात्र मी खूप खुश आहे. तेव्हा मात्र आता लगेच अन्नपूर्णा रागाने तिच्याकडे बघते, कारण आता अन्नपूर्णासोबत तिने काय काय केलेलं आहे, कशा प्रकारे बोललेले आहे, ॲक्सिडेंटचं कशा प्रकारे सांगितलं, हे जरी ती भानावर नव्हती पण तिने सर्व काही ऐकलेलं आहे. तेव्हा मात्र आता लगेच रागिनी बोलते की राजन बघ ना बघ ना, गौरी आली, गौरी आली, बघ ना. गौरी घरी येता क्षणी मात्र आता आई भानावर आल्या, खरंच आता आपली खूप छान अशी फॅमिली कंप्लीट झाली. तेव्हा आता लगेच इकडे गौरी रागातच उठते आणि कामिनीच्या आणि रागिनीच्या एक जबरदस्त कानाखाली मारते आणि बोलते की बस झालं, मला आणि आईला बाबाला सर्व माहिती आहे, फक्त तुम्ही माझ्यासोबत काय केलं हे या राजनला माहिती नाही. आणि राजन तुला माहिती आहे, तू नेहमी बोलतो ना की 18 वर्षापूर्वी माझ्या सुखाचा संसार तू अशी मोडून का गेली, तर त्याच्या मागे फक्त आणि फक्त हे रागिनी आणि कामिनी ह्या दोघीचे कारण आहे. कारण फक्त कामिनी आत्याने तुझं लग्न रागिनीसोबत व्हावं म्हणून तुझ्या मुलीच्या आणि माझ्या जीवावरती उठली, खूपदा मला मारण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे, मात्र आता मी भीतीपोटी कधीही तुझ्या समोर आली नाही, तुझा संसार मोडावा असं मला कधीही वाटलं नाही, पण आता चक्क ह्या माझ्या मुलीच्या जीवावरती उठलेला आहे, आता यांना मी कधीही माफ करू शकणार नाही. तेव्हा मात्र आता लगेच तिथं निगी हे सर्व काही बघत असते. तेव्हा आता लगेच निगीला सांगते गौरी की निगी जा आणि गावाकडे कोणा काही चुकीचा निर्णय घेतला किंवा कोणाला त्रास दिला की त्याच्यासोबत जे आपल्या सिद्धटेक गावाला शिक्षा होत होती ना, ती शिक्षा आज या कामिनीला आणि रागिनीला तुला द्यायची आहे. तेव्हा आता निगी लगेच एक चेपलाचा हार बनवून आणते आणि रागिनीच्या आणि कामिनीच्या गळ्यात तो घालते आणि त्यांच्या तोंडाला काळं फासते. तेव्हा मात्र आता राजन बोलते की हेच शिक्षा होती खरंच आत्या, मी तुला काय नाही केलं गं, माझ्या आईने कधी तुला काही कमी पडू दिलं नाही आणि तू आमचा असा संसार उद्ध्वस्त करायला निघाली. तेव्हा आता लगेच अन्नपूर्णा बोलते की अगं तुला जेवढी शिक्षा देईन ना ती एवढी कमीच आहे, पण आज मात्र तुला पोलिसांच्या हवाली मला करायचं नाही, कारण काही दिवसात तू तिथून सुटून येशील, पण आज मात्र माझ्या गौरीची या घरातल्या राणीची तुम्ही दोघी मिळून सेवा करायची आहे.
आणि या घरातल्या आज जेवढे मोलकरी नोकर आहे त्यांना मी सर्वांना सांगते की आजपासून तुमच्याही खाली काम करणारे ह्या दोघी असणार आहे. तुम्ही स्वतः काहीही करायचं नाही. आता तुम्हाला फक्त या घरात राहून एवढंच काम आहे की या दोघींना तुम्ही कामं सांगायची आणि या दोघींकडून कामं करून घ्यायची आहे, असं आता अन्नपूर्णा त्यांच्या मोलकरींना सांगते आणि जबरदस्त कामिनी आणि रागिणीच्या कानाखाली मारते. तर तेव्हा मात्र आता लगेच अन्नपूर्णा आता गौरीला मिठी मारते आणि बोलते की खरंच गौरी, आज तू या घरात मोठी हिंमत करून आलेली आहे आणि माझा असा माझ्या मुलाचं तू जो अर्ध्यावर संसार सोडून गेलेली आहे तो पूर्ण कर आणि माझ्या घरात मात्र आता तुझ्या येण्याने फक्त आनंदी आनंद पसरव. तर खरंच प्रेक्षकांनो, इकडे त्रिकोणी कुटुंब तर एकत्र आलेले आहे. आजी आणि आजोबांना त्यांची सून मिळालेली आहे. तर खरंच आता हे जे रागिणी आणि कामिनीला चक्क अन्नपूर्णाने घरी मोलकरींसारखं राबण्याचं काम दिलं, हे पूर्णत्वास जाणार का? खरंच आता रागिणी आणि कामिनी नेमका कोणता डाव खेळणार आहे हे मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. म्हणून असेच जबरदस्त भाग पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.